अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे राष्ट्रीय सरचिटणीस कामगार नेते अमोल भागवत तसंच सहकाऱ्यांनी महावितरण कंपनीकडून होणाऱ्या दुर्लक्षित कारभाराचा खरपूस समाचार घेतलाय. महावितरणकडून पुरवण्यात येणारा वीज प्रवाह हा संतुलित दाबाने पुरवला जावा, विभाग कारभारावर ग्राहकांची नाराजी, महावितरणकडून ग्राहकांना चुकीची वीज बिले जाण्याचा प्रकार येथे सर्रास सुरू असल्याचा आरोपही त्यांनी केलाय. सातत्याने वाढीव वीज बिल देणं, ती दुरुस्त करण्यास विलंब करणं किंवा ही माहिती आणा ती माहिती आणा म्हणत नागरिकांना चक्कर मारायला लावणं, वीज पुरवठ्यातील सतत होणारा खंड, कोणत्याही प्रकारच्या तक्रार निवारणाला विलंब व टाळाटाळ, नवीन वीज कनेक्शनसाठी कार्यालयात माराव्या लागणाऱ्या फेऱ्या, अनामत रक्कम भरून देखील वीज जोड देण्यास होणारा विलंब अशा विविध समस्यांमुळे महावितरणचे अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या कामकाजावर त्यांनी नाराजी व्यक्त करत प्रश्नचिन्ह उभं केलंय. सध्याच्या काळामध्ये मुलांच्या परीक्षा देखील सुरू आहेत, त्यामुळे विद्युत पुरवठ्याचं नियोजन हे महत्त्वाचं असणार आहे. अशा अनेक तक्रारी घेऊन अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या अधिकारी, पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी महावितरणच्या कार्य कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय.
वंदे मातरम. आज आपण दोन हजार पंचवीस सालामध्ये आज वावरत आहोत आणि दोन हजार पंचवीस साली ज्यावेळेस आपण भारताची इच्छा आहे किंवा भारत देश हा दावा करतो आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये, आंतरराष्ट्रीय स्तरावर ज्यावेळेस देश ज्यावेळेस दावा करतो तर त्यावेळेस मूलभूत गरजांपैकी एक आपण जी मानली जाते ते वीज. कारण की जोपर्यंत घराघरामध्ये विजेचा पुरवठा होत नाही, घराघरामध्ये सुरळीत वीज जात नाही, विजेचे दर माफक होत नाही, आलेला विजेचा उपयोग घरामध्ये चांगल्या पद्धतीने होऊ शकतो, त्यावेळेस आपण त्या दिशेने जाण्याचा प्रयत्न करूया. परंतु आजकाल जी अवस्था आम्ही पाहिली, आत्ताच आम्ही इथले जे चीफ इंजिनियर आहेत, मुख्य अभियंता, यांच्याकडे नाशिक आणि नगर जिल्ह्याचे दोन जिल्ह्याचा कारभार यांच्याकडे असतो, तर दोन्ही भागातून आलेल्या तक्रारी, आता आमच्याकडे ज्या तक्रारी आलेल्या आहेत तर प्रामुख्याने सर्व जनतेचा जवळपास जर आपण यांचे जे ग्राहक आहेत, वीज ग्राहक, या यांची संख्या जर मोजली तर जवळजवळ ऐंशी टक्के जे ग्राहक आहेत, वीज ग्राहक, यांचा हे जे आत्ता जे प्रीपेड बिल येतं आहे, जे महापरि महावितरणाने जे लागू केलेलं आहे आता, तर ह्या प्रीपेड बिलाला त्यांचा विरोध आहे. ऐंशी टक्के जनतेचा, ऐंशी टक्के ग्राहकांचा प्रीपेड बिलाला विरोध आहे. कारण की काय होतं आहे का प्रीपेड बिल लागल्यानंतर ज्या काही त्यांच्या तरतुदी आहेत पुढच्या आणि ज्या ग्राहकांच्या समस्या आहेत, आता प्रीपेड बिल आल्यानंतर जे बिल लागलेलं आहे ग्राउंडवर ते त्यांना भरणंच आहे, त्याच्यानंतर त्यांची लाईट चालू होणार आहे. तर प्रीपेड बाबतीत बिलाच्या बाबतीत मीटरच्या बाबतीत महावितरणाने पुन्हा एकदा विचार करावा असं मी सांगतो. आणि दुसरी एक गोष्ट अशी आहे, आवर्जून आमचं येण्याचा इथं जो विषय आहे, आता याच्यापुढे मुलांच्या परीक्षा चालू होत आहेत. मुलांच्या परीक्षा म्हणजे आता दहावी बारावी आता आहेत या अंडर प्रोग्रेस, आणि त्याच्यानंतर एक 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 करून पहिली ते दहावी, नंतर कॉलेजेसच्या मुलांचे पेपर्स आहेत, आता त्यांच्या पेपर्स चालू होतील किंवा त्यांच्या आहेत परीक्षा. तर ह्या परीक्षेमध्ये सर्वच आपण जर स्तर बघितला, याच्यामध्ये आजही जर आकडेवारी घ्या काढली आपण तर पंचवीस ते तीस टक्के जे विद्यार्थी आहेत हे जवळजवळ दारिद्र्य रेषेखालील कुटुंबातून येतात. आणि अशा ठिकाणी जर विजेचा पुरवठा अभ्यासाच्या वेळेस खंडित झाला तर त्या पंचवीस ते तीस टक्के विद्यार्थ्यांचं भवितव्य धोक्यामध्ये येऊ शकतं. आणि वीज ग्राहकांच्या ज्या तक्रारी आहेत, वीज ग्राहकांच्या तक्रारी ज्यावेळेस मांडल्या गेलेल्या आहेत तर काय होतंय, वीज ग्राहकांच्या तक्रारी महावितरण सिरियसली घेत नाही, सिरियस पद्धतीने त्याच्यावर तोडगा काढला जात नाही किंवा ते सोडवला जात नाही. आता हे जे अधिकारी आहेत महावितरणाचे, हे सांगतायत का आमचं प्रशासन किंवा आमचे जे पदा जे आहेत ऑफिसर्स ते चांगल्या पद्धतीने काम करतायत, परंतु ग्राउंडवर ही पद्धत नाही आहे. या मी आता मुख्य अभियंत्याशी बोललेलो आहे. आणि सर्वात गंभीर बाब, अतिशय गंभीर मुद्दा आहे, कारण की हा मुद्दा ज्यावेळेस मी त्या मुख्य अभियंत्यांना सांगितला, त्यांना म्हणलं आपला भारत देश, महाराष्ट्र खास करून ज्यांच्या विचारावर आज सुद्धा चालतो आणि अनेक तरुणांचे आणि महाराष्ट्रातील अनेक युवकांचे आदर्श आणि प्रेरणास्थान असलेले छत्रपती शिवाजी महाराज जयंती महावितरणाच्या कार्यालयामध्ये त्यांनी साजरी केलेली नाही. जर हा मुद्दा आम्ही पुढच्या लेवलला नेला तर याचे उपाय, याचे काय होतील परिणाम ते त्यांना कळायला पाहिजे. आणि एवढा हलगर्जीपणा नकोय. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आपण त्यांना महाराष्ट्राचे दोन रत्न म्हणतो. आजही बाबासाहेबांनी लिहिलेल्या घटनेवर घटनेवर भारत देश चालतो पूर्ण. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी शिवचरित्रामध्ये जे काही त्यांनी सांगितलेलं आहे, माणसाने जगलं कसं पाहिजे, माणसाने प्रगती कशी केली पाहिजे, माणसाला प्रेरित असलं पाहिजे, असं आपलं जीवन एक वास्तवामध्ये त्यांनी उभं केलेलं होतं. तर ही सर्वात गंभीर बाब आहे. तर महावितरणाला मी इशारा देतो, आमच्या ज्या आता तक्रारी आम्ही मांडल्यात तर या तक्रारीसाठी आज तारीख समजा चोवीस तारीख आहे, आपण त्याला पंचवीस आपण त्याला पुढच्या येणाऱ्या पंधरा दिवसांपर्यंत त्याची वाट बघूया. आता तिथून आम्हाला आश्वासन असं भेटलं आहे मुख्य अभियंत्यांकडून तर लवकरात लवकर आम्ही या तक्रारी सोडवण्याचा प्रयत्न करूया आणि ग्राउंड लेवलवर जास्त करून ते आता याच्यापुढे लक्ष देणार आहेत. तर लवकरात लवकर महावितरणाने याला या तक्रारी सोडवाव्यात आणि दा ग्राहकांना किंवा वीज धारकांना आणि परिसरातील नागरिकांना त्यांनी दिलासा द्यावा अशी मी त्यांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि त्याचा त्रास नागरिकांना सोसावा लागतोय. त्यात वारंवार वीज कट करणे, वेगवेगळे प्रकार, काही नागरिकांनी वीज मिळावी यासाठी केलेले अर्ज त्यावर उशीर होणे, हे बरेच समस्या आम्ही इथे घेऊन आलो. त्यांनी सांगितलं की आता यानंतर असे काही प्रकार घडणार नाही, नागरिकांना आमचं सहकार्य चांगलं होईल आणि मी अपेक्षा करते की या प्रश्नांचं निराकरण होऊन नागरिकांना सहकार्य होईल. धन्यवाद.
मी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समितीकडनं आलेली आहे. यांना आदेश देण्यासाठी आम्ही ही गोष्ट करत आहोत की तुम्ही जे काही लाईट बिल वगैरे देतात ते लोक ताट भाषा बोलतात, त्यांना उशीर झाला बोलायला, म्हणजे बिल भरायसाठी आपण त्यांच्या जर आलो त्यांच्याशी बोलण्यात, ऑफिसमध्ये जर आलो बोलण्यासाठी तर ते व्यवस्थित बोलत नाही, सूचना व्यवस्थित देत नाही. नाही तुम्ही इथे नाही, तुमचा प्रश्न पुढे मांडा, पुढे नाही तुम्ही तिथे मांडा, म्हणून फिरवा फिरवीचे कामं करतात. या गोष्टी न करता तुम्ही जर आमच्या प्रश्नांचे जर व्यवस्थित उत्तरं दिले तर सर्वसाधारण जनतेला एवढा प्रॉब्लेम येणार नाही. आणि जेणेकरून हे जे लाईट जे जे पोल आहे रस्त्यावरती, जर तिथे लाईटचा पोल आहे तिथे वरतीच तुम्ही बघताय झाड आहे आणि तिथे खाली उजेडही पडत नाही, तर या ठिकाणी सुद्धा प्रशासनाने लक्ष देणं खूप गरजेचं आहे. आणि वायरी वगैरे आहे त्याच्यावरती झाडाच्या फांद्या आलेल्या आहे, तुम्ही त्याच्यावरही लक्ष देत नाही. सर्वसाधारण सर्वसामान्य जी जनता आहे त्यांचं लो तुम्ही ज्या काही समस्या आहे त्या जाणून घेणं फार गरजेचं आहे. तुम्ही जे समस्या जाणून नाही घेतले तर ते सर्वसाधारण लोक कुठे घेऊन जाणार हे समस्या, तर ते आमच्याकडे घेऊन येतात आणि हे सगळ्या समस्या आम्ही स्वतः महावितरणात घेऊन येतो. जर तुम्ही आमचे मुद्दे सॉल्व्ह केले तरच आम्हाला पुढे जाऊन त्याचा फायदा होणार आहे. तुम्ही जर केलं नाही तर आम्ही याच्यात तीव्र स्वरूप घेऊ शकतो, आम्ही आंदोलनही करू शकतो.
मी रोहिणी वाघ. अ, खरं म्हटलं तर महावितरण अ, याला मा आमची एकच विनंती आहे की अ, न न पूर्व सूचना देता वी- वीज कट करणे, महावित आपलं.
या
अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूल निर्मूलन अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या वतीने नाशिक जिल्ह्यात महावितरणबाबत जनतेच्या अनेक तक्रारी आम्ही इथं महा महावितरण अधिकाऱ्यांसमोर मांडलेल्या आहेत.
दोन मिनटं थांबा, स्टार्ट स्टार्ट.
नागरिकांच्या ज्या.
त्या
कार्यवाही केली जाते. त्यासाठी सर्वसामान्य नागरिकांचे प्रतिनिधी व आमच्यासारखे जे सामाजिक काम करतात या सर्व कार्यकर्त्यांना त्या गोष्टीची माहिती दिली पाहिजे. त्या बैठकीमध्ये यांना साम समावेश करून सर्वसामान्य नागरिकांची जी समस्या आहे किंवा जी परिस्थिती आहे ते मांडण्याचा त्यांना त्यांनी अधिकार दिला पाहिजे आणि योग्य त्यावरती योग्य निर्णय जो ठरेल त्या दृष्टिकोनातून त्यांनी योग्य दर आकारले गेले पाहिजे, अशी मी भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या वतीने सर्व विद्युत अधिकाऱ्यांना विनंती करतो.
भ्रष्टाचार कमिटीचे मी पद्माकर भालेराव, अ, नाशिक जिल्हा उप सेक्रेटरी म्हणून बोलतोय. अमोल साहेब, अमोलदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही हे एम एस सी बी बोर्डामध्ये आलेलो आहे.
सेक्शन चालू आहे ताई.
त्यांना एक शिष्टमंडळ म्हणून आम्ही भेटलो. बऱ्याचशा अडचणी होत्या, त्या सर्व आपल्या आमच्या कमिटीने सांगितल्यात. त्याच्यात माझी एक अडचण.
विद्युत भवन मुख्य अभियंता कार्यालय मुख्य कार्यकारी अधीक्षक पडळकर हे देखील यावेळी उपस्थित होते. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे राष्ट्रीय सरचिटणीस कामगार नेते अमोल भागवत, महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस सारिका नागरे, उत्तर महाराष्ट्र कार्याध्यक्ष रोहिणी वाघ, नाशिक पूर्व अध्यक्ष कीर्ती उदावंत, नाशिक महिला कार्याध्यक्ष ज्योती भोर, जनसेविका सविता आहेर, नाशिक ओबीसी अध्यक्ष कुंदा पवार, नाशिक कलाक्षेत्र अध्यक्ष रेखा निकुंभ, उत्तर महाराष्ट्र कार्याध्यक्ष रमेश चेवले, नाशिक सचिव दिनेश झुटे, नाशिक सरचिटणीस पद्माकर भालेराव, दिलीप गायकवाड, नाशिक शहर उपाध्यक्ष अविनाश वाघ, तालुका अध्यक्ष बिस्मिल्ला खान, कार्याध्यक्ष श्याम डावरे, विशाल साळवे, अमित लोखंडे आदी मुख्य कार्यालयात उपस्थित होते. प्रीपेड इलेक्ट्रिक मीटरला जवळपास सर्व ग्राहकांचा तीव्र विरोध आहे. समितीकडे आलेल्या माहितीनुसार भगूर येथील महावितरण कार्यालयात शिवजयंती शासनाचे आदेश असूनही साजरी केली गेली नसल्याची तक्रारही यावेळी त्यांनी केली आहे. Star twenty four fast न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.